अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, भोकरदनमधील अ, भोकरदनमध्येच गाव भोकरदन, तालुका भोकरदन आणि जिल्हा जालना, अ, प्रगतशील शेतकरी कमर शहा यांच्या शेतामध्ये आहेत. यांनी श्रीराम बायोसीड या कंपनीचं जी एच एच झिरो एकोणतीस या वाणाची लागवड केलेली आहे. तर अ, हा वाण यांना कसा वाटला, या वाणाबद्दल जाणून घेऊया आपण यांच्या प्रतिक्रिया. कसा वाटला झिरो एकोणतीस वाण तुम्हाला?
बेस्ट आहे, चांगला आहे.
अच्छा अच्छा.
चांगली व्हरायटी आहे.
एकदम चांगलं आहे. वाणाची कैरी वगैरे कशी वाटली?
अ, संख्या म्हणजे साईज पण चांगली आहे, संख्या पण चांगली आहे, बोंडांची संख्या पण चांगली आहे.
बोंडांची संख्या पण चांगली आहे. अ, किती फवारण्या झाल्या तुमच्या प्लॉटवरती?
अ, जेमतेम चार ते पाच फवारणी याच्यावर अ, झालेल्या आहे.
चार पाच फवारण्या झाल्या.
हं.
रोगप्रतिकार शक्ती इतर प्लॉट पडता कशी वाटली तुम्हाला?
अ, कमी आहे.
कमी आहे, म्हणजे चांगली रोगप्रतिकार शक्ती आहे.
चांगली चांगली आहे रोग.
अच्छा अच्छा. म्हणजे प्लॉट एवढा समजा सव्वा दोन वर्षाचा प्लॉट झाला आहे तरी अजून पण एकदम हिरवागार व चांगला प्लॉट आहे.
हो.
अच्छा अच्छा. अ, आपल्या दे म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल बा व्हरायटीबद्दल?
हा चांगल्या प दर्जाच्या बियाणाचे अ, म, हे क निवड करावी, म्हणजे बायोसीडचे हे व्हरायटी पण चांगली आहे असं म्हणायचं.
अच्छा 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 अच्छा. ही व्हरायटी चांगली आहे, या व्हरायटीची निवड करायला काय हरकत नाही.
हां, काय हरकत नाही.
चालेल चालेल, धन्यवाद.